श्री स्वामी समर्थ. आज आहे शनिवार, श्री गुरुचरित्र पारायणामधील दुसरा दिवस. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण अध्याय 10वा ते अध्याय 19वा हा पठण करणार आहोत. यामधील अध्याय 10वा ते अध्याय 19वा वाचण्याची फलश्रुती काय आहे हे पठण करणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री गुरुचरित्र अध्याय 10वा वाचनाची फलश्रुती म्हणजे नवस फळाला येतात, चोरीचा आळ हा दूर होतो. अध्याय 11वा वाचनाची फलश्रुती वाचन दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वा वाचनाची फलश्रुती संकटाचे व दैन्य दारिद्र्याचे निवारण होते. अध्याय 13वा वाचनाची फलश्रुती सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14वा वाचनाची फलश्रुती सर्व संकट हरण करणारा हा अध्याय आहे. आणि हा अध्याय जर तुम्ही दररोज पठण केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. अध्याय 15वा वाचनाची फलश्रुती तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा वाचनाची फलश्रुती आदरणीयाची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17वा वाचनाची फलश्रुती ज्ञान व गुरुकृपेचा लाभ होतो. अध्याय 18वा वाचनाची फलश्रुती सर्व मनोकामना पूर्ण करणारा हा अध्याय आहे. सर्व संकटातून तुम्हाला हा अध्याय मुक्त करू शकतो. अध्याय 19वा वाचनाची फलश्रुती सद्गुरूंचा लाभ होतो आणि त्रिस्थळी यातर पुण्य लाभते. श्री गुरुचरित्र हे केवळ एक पुस्तक नाही, हे म्हणजे गुरुकृपेचे दार आहे. गुरुचरित्र पारायण केल्याने पितृदोष नाहीसा होतो, ग्रहदोष शांत होतो आणि घरात सुख समाधान येते. फक्त नियमाने वाचा, स्नान करून, दिवा लावून, मन एकाग्र करून आणि शेवटी गुरुनामाचा जप करा. श्री गुरुदेव दत्त.
जिथे आपली श्रद्धा असते तिथे ईश्वर आपल्याला नक्कीच साथ देतो. फक्त आपण सेवा करताना आपली ईश्वराजवळ दृढ श्रद्धा पाहिजे. गुरुचरित्र पारायण हे नक्कीच तुमचं आयुष्य बदलून जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.